मोरया बाप्पा मोरया, गणपती मोरया, बाप्पा मोरया. नावानं चांगभलं, बाळू देवाच्या नावानं चांगभलं.
बाळू मामाच्या नावानं चांगभलं, चांगभलं, बाळू मामाच्या नावानं चांगभलं.
चांगभलं हो चांगभलं, बाळू मामाच्या नावानं चांगभलं.
चांगभलं चांगभलं, बाळू मामाच्या नावानं चांगभलं.
चांगभलं हो चांगभलं, बाळू मामाच्या नावानं चांगभलं.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माझा साईनाथ बोल.
ज्ञानोबा तुकाराम. शिर्डीचा देव माझा साईनाथ.
ए साई बोल, साई बोल, साई साई बोल.
साई बोल, साई बोल, साई साई बोल.
ए साई बोल, साई बोल, साई साई बोल. बाळू मामा भेटे. हलवा फुलवाटे बाळू देवनाथे. देव तुकाराम. हातात टाळ, गळ्यात माळ, मुखाने बोला जय गोपाळ. जाऊ पंढरीला जाऊ सावळा पाहू. हे चला रे वारकरी दिंडीत गाऊ, दिंडीत गाऊ रवनाथ पाहू. चला रे वारकरी दिंडीत जाऊ, दिंडीत गाऊ रवनाथ पाहू. पंढरपूरला जायचं ग जायचं, विठुरायाचे दर्शन घ्यायचं घ्यायचं.
केरी गावात रवळनाथाच्या देवळात जो 7 दिसाचो सप्तक जाता आणि त्या सप्तकाक हे आमचे पाचय केरी गावातले जे वाड आहात त्या वाडातले प्रत्येक गावा प्रत्येक वाड्याची सेपरेट सेपरेट दिंडी बरी वेशभूषा, संतांची वेशभूषा करून जे हयसर जमतात आणि आपल्या ताळ मृदुंगाच्या गजरात जो 7 दीस जो सप्तक जाता त्या सप्तकाचो जो आनंद आसा तो आनंद सगळे लुटतात आणि तो आनंदात सहभागी आमचे शेजारीचे गाव आसात ते पण तितून सहभागी जातात.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. संतांचा मेळ गोपाळांचा डाव मांडिला.